आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीषण आग. मनमाड चौफुली येथील महादेव पॅकेजिंग कंपनीला भीषण आग. आगीत लाखोंचा माल जळून खाक. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगाव मनमाड चौफुलीजवळील डीव्ही शाह पेट्रोल पंपाच्या शेजारी असणाऱ्या महादेव पॅकेजिंग या कंपनीला भीषण आग लागल्याने त्या आगीत लाखोंचा माल जळून खाक झाला आहे. मालेगाव येथील प्रकाश भडांगे यांचे चिरंजीव अजय प्रकाश भडांगे यांची मनमाड चौफुलीजवळील डीव्ही शाह पेट्रोल पंप शेजारी प्लास्टिक बारदान मॅन्युफॅक्चर करण्याची कंपनी होती. या कंपनीला शनिवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास कंपनीत प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. आग इतकी भयानक होती की आगीत सर्व काही जळून खाक झाले. घटनास्थळी मालेगाव अग्निशामक दलाचे अधिकारी कर्मचारी देखील आले होते. तर आग विझवण्यासाठी तब्बल 6 बंब लागल्याचे समजते. प्लास्टिक बारदान असल्याकारणाने आगीने रौद्र रूप धारण केले होते. या आगीत जीवितहानी तर झाली नाही, मात्र आगीत जवळपास 35 ते 40 लाखांचे नुकसान झाल्याने या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
अजय प्रकाश भडांगे दिनांक 5/10/2024 रोजी शनिवारी 9:30 वाजेच्या सुमारास आम्हाला पेट्रोल पंपावरून फोन आला की तुमच्या महादेव पॅकेजिंग इंडस्ट्रीला आग लागली. तर आम्ही, माझे वडील आणि मी आणि माझा भाऊ, आम्ही धावत आलो आणि फायर ब्रिगेडला फोन केला. फायर ब्रिगेडवाल्यांनी तात्काळ येऊन त्यांनी सहकार्य केलं आणि आमचे जेवढे मित्रपरिवार होता त्या मित्रपरिवारांनी सहकार्य केलं. माल काढत असताना तो माल प्लॅस्टिकचा असल्यामुळे तो एकमेकांना चिकटला. तो काढता काढता आमच्या हाती काहीच लागले नाही. आमचं कमीत कमी 35 ते 40 लाखाचं नुकसान झालेलं आहे. माझी शासनाला, सरकारला किंवा महानगरपालिकेला ज्या काही असतील, माझी अशी विनंती आहे की आमची जी काही भरपाई असेल ती भरपाई त्यांनी आम्हाला तात्काळ करून द्यावं. कारण की आमचं होतं नव्हतं सर्व आज आमचं इथं संपून गेलेलं आहे. तर आम्हाला कुठंतरी उभारी देण्यासाठी सरकारने किंवा मदत करावी आम्हाला, अशीच आमची विनंती आहे.
ही आग कशामुळे लागली, काय सांगाल?
आगीचं कारण असं आहे की शॉर्ट सर्किट झाला, त्या त्या साईडला गाडीत शॉर्ट सर्किट झाला. शॉर्ट सर्किटमुळे ते आग पसरत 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 ती जुन्यापासून नव्यापर्यंत सगळीकडे पसरून गेली. माझं पूर्ण नवीन युनिट होतं, कांदा गोणी तयार होत होती, PP bag तयार होती.
माझं नाव प्रकाश काशीनाथ भडांगे.
मी व्यवसायात गेल्या कमीत कमी 35 ते 40 वर्षापासून होतो आणि व्यवसायात आम्ही कष्टाने सगळा व्यवसाय उभा केलेला आहे. त्याच्यात माझा मुलगा मोठा विजय भडांगे हा माझ्या सोबतीने होता. माझा मुलगा लहाना अजय भडांगे हा मेकॅनिकल इंजिनिअरचं शिक्षण करत होता, पण कोरोनाच्या टायमाला तो कंपनीत जाण्यासाठी तयार झाला. पुण्याला कंपनीत बी गेला होता, पण कोरोना चालू असल्यामुळे मी त्याला इथं बोलवलं. मग त्याने आपल्या दुकानदारी थोडा व्यवसायात लक्ष दिलं आणि आम्ही जो हा माल बाहेरून आणायचो आणि ट्रेडिंग करायचो मी स्वतः, तर त्याच्यातून त्यांनी सांगितलं का हे जे तुम्ही करताय तर मला थोडीशी याच्यातून करारनामी जागा याच्यातून दोन द्या आणि मी माझं मॅन्युफॅक्चरिंग उभी करतो. आणि त्याच्या कष्टाने आणि कबाड कष्टाने त्यांनी जे थोडंफार उभं केलं सर्वांच्या सहकार्याने आणि त्याच्यातून तो पुढं जाण्याचा मार्ग होता. 2 वर्षापासून त्याला एक चांगला रिस्पॉन्स होता. आमचे जे मार्केटचे मुस्लिम बंधू असतील, इतर बंधू असतील, शेतकरी असतील, बिचारे अतिविश्वासाने आमच्याकडे यायचे आणि आज आता याचा व्यवसाय वाढण्यामध्ये जे शेतकऱ्यांचं व्यापाऱ्यांचं योगदान होतं, त्यांचं मोठं योगदान होतं आणि एवढी एवढी आम्हाला सर्व गोष्टीचं सहकार्य होत होतं आणि त्याला एक उभारी झाली होती का या कार्यात मी थोडा मोठा होईन आणि चांगलं काम करेन. पण परमेश्वराच्या पुढं काही जाता येत नाही आणि हा असा प्रकार आमच्या कानावर गळला तर आमचे सगळं हातपाय गळून गेले आणि आमचे जेवढं थोडं काय जे होतं नव्हतं सगळं आमचं इथं जेवढं होतं तेवढं इथं आमचं टाकलं गेलं आणि आमचा काचेच्या कंबर मोडलेले आहे. त्यामुळं आम्हाला उभा राहण्यासाठी बी आज फार गरज आहे. आमचे मंत्री महोदय साहेब असतील, पालकमंत्री साहेब आले, त्यांना माहीत पडलं, त्यांनी पाहणी केली, त्यांचं बी सगळं सहकार्य मोठं लाभलेलं आहे. त्यांचं बी आम्हाला सगळं मार्गदर्शन आहे. त्यांनी हे केलं, आम्हाला सांगितलं की तुम्ही धीर धरा, जे होईल ते आपण करू आणि व्यवस्थित होईल.
या घटनेबद्दल.
प्रसाद धात्रक नाव माझं आहे. मी बी ह्या व्यवसायाशी निगडीत असून जेव्हा मला कळताच मी या क्षणी आम्ही जेव्हा आलो तर फायर ब्रिगेड हे सर्व येडं सर्व आलेलं होतं, पण ते आगचं जे स्वरूप होतं न वाचण्यासारखं होतं आणि प्लॅस्टिक असल्यामुळे त्याला हात लावण्याचा प्रयत्न केल्यावरती प्लॅस्टिकमुळे जो काही जाळ होत होता त्याचा फक्त फायर ब्रिगेडच वाचू शकत होती. पण फायर ब्रिगेडच्या याच्यामध्ये जो आगीचा जो लोंढा होता तो इतका अतिशय प्रमाणात होता की वाचण्यासारखं काहीच राहिलं नाही. जे आम्हाला जवळ दिसलं तेवढं 5-50 लोकांनी आम्ही जवळजवळ ओढून बाहेर काढलं, पण ते काही असं कामाचं आहेच नाही.